हॅलो माझ्या लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या बहिणी पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचे वितरण संपलेले आहे तरी महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता याची आतुरता लागलेली आहे म्हणजेच काय दीपावली गोड होईल का, का याबद्दल अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये शंका संभ्रम निर्माण झाले आहे कारण की अनेक युट्युबर्स वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन या सोळा हप्त्याबद्दल काही चर्चा विनिमय करत आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो आ, सरकारी माध्यम म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब सुद्धा मुख्यमंत्री साहेब द्या किंवा आदित्य दडकर मॅम सुद्धा हे सोळा हप्त्याबद्दल काहीही शंका दूर करत नाहीये म्हणून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की सोळावा हप्ता आपल्याला भेटू शकतो का त्याचबरोबर जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तोही आपल्या अकाउंटला जमा होऊ शकतो का दिवाळीच्या अगोदर हप्ता मिळू शकतो का हा सोळावा हप्ता आहे याबद्दल अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे हा संभ्रम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा संभ्रम किंवा तुमच्या मनामध्ये असलेली जी शंका आहे याला दूर करणार आहे बघा लाडक्या बहिणीनं सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता हा जो सोळावा हप्ता आहे याची अपडेट घेऊन मी आलेलो आहे तर दीपावलीच्या अगोदर हप्ता मिळवू शकतो का तर याचा उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही तर तुम्हाला कोणीही महाराष्ट्रातील युट्यूबर म्हणत असेल की दीपावलीच्या अगोदर हप्ता मिळू शकतो सोळावा हप्ता मिळू शकतो तर त्याचं उत्तर काय असणार आहे नाही ना म्हणजे नाही मिळणार नाहीये त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो अनेक जे युट्यूबर्स आहे हे म्हणत आहे बोनस सुद्धा मिळणार आहे तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला दिवाळीच्या पूर्वसंध्येला कोणत्याही प्रकारचं बोनस भेटणार नाही आहे फक्त लाडक्या बहिणींनी एवढंच समजून घेणं गरजेचं आहे की आपण सरकारकडे मागणी करू शकतो सरकार आपल्याला देईलच बोनस देईल किंवा सोळा हप्ता तुमच्या अकाउंटला पाठवेल असं होणार नाही आता याचे सगळे सबूत दाखवणार आहे की सोळा हप्ता तुमच्या अकाउंटला का बरं जमा होणार नाही आहेत म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार नाहीत याचे रिझन जर बघायला ला गेलो लाडक्या बहिणींनो तर पहिलं रिझन आहे आजचा जर तुम्ही दिवस बघितला तर आहे सोळा ऑक्टोबर बरोबर सोळा ऑक्टोबर लाडक्या बहिणींनो टीआर आल्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर ऑलमोस्ट दोन ते तीन दिवसांचा कालावधी पाहिजे बरोबर की नाही दोन ते तीन दिवसांचा कालावधी पाहिजे जर तुम्ही बघितलं असेल सप्टेंबर महिन्याचा जो जी आर आहे हा नऊ ऑक्टोबरला आलेला बरोबर दहा अकरा वाटप झाला बाराला वाटप नाही झाला तेराला वाटप झाला आणि पासून तो वाटप बंद झाला पण महाराष्ट्रातील अशा अनेक बहिणी आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये तर लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या अशा बहिणी आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये सोबतच तुमच्यापैकी अशा कोणत्या बहिणी आहे ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्स मध्ये नक्की या ठिकाणी सांगावं कारण लाडक्या बहिणीं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हे माहिती पडेल की की कोणत्या बहिणींना आणि किती बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये लाडक्या बहिणींना आपले व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतात म्हणजेच आपला व्हिडिओ सरकारपर्यंत सुद्धा पोहोचत असेल सरकारच्या सुद्धा लक्षात येईल त्यानंतर लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगायचं आहे की तेरा तारखेनंतर सप्टेंबर महिन्याचं वितरण बंद झालं त्याच्यानंतर दिवस किती झाले चौदा पंधरा दोन दिवस गेलेले आहेत आता आजची तारीख आहे सोळा लाडक्या बहिणींनो आजही जी आर येणार नाहीये उद्या आहे सतरा अठरा एकोणीस वीस तुम्हाला माहित असेल की आता दिवाळीला सुरुवात होणार आहे म्हणजेच काय दिवाळीच्या विकेंड मध्ये तुम्हाला हप्ता येणार नाही लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो तुम्हाला कोणतेही युट्यूबर सांगत असेल की दिवाळीचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे तर समजून घ्या चुकीची माहिती ते पसरवत आहे त्याचबरोबर तुम्हाला कोणतं बोनस मिळणार आहे का बोनस बोनस सुद्धा तुम्हाला मिळणार नाही आहेत जे बोनस जारी केलेलं होतं लाडक्या बहिणींनो ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो कोणासाठी होतं हे जे बोनस आहेत हे दिवाळी बोनस होतं लाडक्या बहिणींनो जे बांधकाम कामगार आहे बांधकाम कामगार त्यांना पाच हजार रुपये दिलेले होते त्याचबरोबर ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आहेत त्यांना दोन हजार रुपये देण्यात आले होते पण लाडक्या बहिणींनो या दिवाळीसाठी तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं कोणत्याही प्रकारचं बोनस दिलं जाणार नाहीये फक्त आपण या ठिकाणी काय करू शकतो मागणी करू शकतो सरकारकडे की आमच्या लाडक्या बहिणींना पैसे द्या बघा लाडक्या बहिणीं काही बहिणींचे खूप अत्यंत महत्वाचे इम्पॉर्टंट मेसेजेस आहेत ते तुम्हाला मी इथे शेअर करतो जून जुलै ऑगस्टचा हप्ता आला नाही प्लीज आम्हाला तो हप्ता द्यावा मी सरकारकडे मागणी करतो मी असं म्हणतोय का की बोनस मिळणार आहे नाही आपण सरकारकडे मागणी करतोय कारण जून जुलै ऑगस्ट त्या सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या बहिणींची ती काय म्हणतो हक्क होता आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे होता सरकारने वेळ घेतला कशासाठी वेळ घेतला की पडताळणी करण्यासाठी तीन महिन्याचा वेळ सरकार सरकारला लागला याच मला म्हणजे शोक आहे की सरकारला तीन महिन्याचा वेळ कसा लागू शकतो इतकी मोठी यंत्रणा सरकारला वेळ असताना सरकारला तीन महिन्याचा वेळ का लागू शकतो आणि सरकारने हे दिलंय आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिला आपण जून जुलै ऑगस्ट हप्ता दिलेला नाही आहे पण मी सरकारकडे नम्र विनंती करतो मागणी पत्र देतो माझ्या लाडक्या बहिणींच्या प्रयत्नांमध्ये किंवा माझ्या माझ्या लाडक्या बहिणींच्या सपोर्टमधनं हे जे मागणी पत्र आपण सरकारकडे देऊ तर या सरकारने या मागणी पत्राला एक उत्तर द्यायला पाहिजे असं भीनन, मी सरकारला नम्र विन विनंती करतो कारण हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतो आणि लाडक्या बहिणींनो कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत असेल तर हा व्हिडिओ सरकारी माध्यमांमध्ये सुद्धा असतील बरोबर म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो की व्हिडिओला सपोर्ट करा आपण हातावर हात धरून बसण्यापेक्षा सरकारकडे मागणी पत्र दिलं किंवा सरकारला सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणींची ही मागणी आहे तर ही मागणी आपली सरकारच्या कानावर तर पडेल जर त्यांनी आपली ऍक्सेप्ट केली तर चांगलंच आहे नाही केली तर आपण लढत राहू बरोबर तर बघा लाडक्या बहिणीनो सर्वात पहिली मागणी काय असणार आहे आपली जून जुलै ऑगस्टचा ज्या सत्तावीस लाख अपात्र बहिणी होत्या त्यांना त्यांचा हक्क लवकरात लवकर द्यावा हीच मागणी आपली सरकारकडे आहे म्हणजे साडेचार हजार रुपये त्या लाडक्या बहिणींना द्यावे त्या बहिणी जून जुलै ऑगस्टमध्ये अपात्र ठरला त्यांना ज्या बहिणी जुलै ऑगस्टमध्ये अपात्र ठरल्या त्यांना तीन हजार ज्या बहिणी ऑगस्ट मध्येच अपात्र होत्या त्यांनी त्यांना सप्टेंबरचा भेटला म्हणजे त्यांना पंधराशे रुपये द्यावा आणि सोबतच सरकारकडे जर पैसा आला असेल आला असेल म्हटलं तर सोळावा हप्ता सुद्धा त्यांनी लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये द्यावा असं माझी मागणी आहे पण मला वाटत नाही की लाडक्या बहिणींनो सरकार सोळावा हप्ता तुम्हाला आत्ताच पाठवेल मी तुम्हाला क्लिअरली सांगतो फक्त आपण मागणी करू शकतो सरकारला सांगू शकत नाही बरोबर त्यानंतर बघा एका ताईने थँक थँक्यू खूप छान माहिती देतात त्या ताईला मी धन्यवाद म्हणतो की त्यांनी सुद्धा इथे नम्र विनंती केली आपल्याला की आपण खूप छान इन्फॉर्मेशन देतो जून जुलैचा जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही ठाणे जिल्हा मी पात्र आहे भिवंडी सप्टेंबर हफ्ते हप्ते आला म्हणजे या बहिणीला सप्टेंबरचा आला जून जुलै ऑगस्टचा नाही मी गोंदिया जिल्ह्यातील आमगा तालुक्यातील आहे मला जून जुलै ऑगस्ट शब्द मिळाल नाही मी केवायसी पूर्ण केली आहे मी अंगणवाडी सेविकांना आपली माहिती दिली मला सप्टेंबरचे पैसे मिळाले पण जून जुलै ऑगस्ट शब्द मिळाली नाही याची माहिती माहिती देण्यात येणार का की नाही हे हप्ते मिळाले नाहीत म्हणजे प्रत्येक बहिणीचा एकच प्रश्न आहे की आम्हाला जून जुलै ऑगस्ट शप्ते भेटलेले नाही ते आम्हाला भेटणार आहे का जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर का हप्ता मिळाला नाही मुंबईचे बघा या बहिणीला तर सप्टेंबरचाही मिळाला नाही तर मला असं लाडक्या बहिणींना तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा बरं तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा आणि सोबतच लाडक्या बहिणींना आपण जे पंचेचाळीशी रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपयाची सरकारकडे मागणी करतो यामध्ये तुमच्यापैकी किती बहिणींचा सपोर्ट आहे हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की दिसू द्या आणि सोबतच या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून ही जी व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतील आणि त्याच्या माध्यमातून सरकारी माध्यमांना काहीतरी स्टेप्स घ्यावा लागतील बघा इथे जून जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे, आले पैसे आले बारा तेरा चौदावा हप्ता म्हणजे या ताईला सुद्धा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे तर जुलै ऑगस्ट का पैसा नाही मिळाला तर म्हणून मला या प्रत्येक लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की आपण सरकारकडे मागणी करू फक्त तुम्ही सपोर्ट आहे का हे त्या ठिकाणी सांगा मला त्यानंतर तीन महिन्याचे पैसे मिळणार का ही आपण आता मागणी करतोय सरकारकडे ही मागणी जर परिपूर्ण झाली तर ते खूप छान आहे पण अन्यथा सरकारनी जर या कडे किंवा लाडक्या बहिणींच्या मागणीकडे जर बघितलं नाही तर मी तुम्हाला सरळ सांगतो जून जुलैचा सा हप्ता तुम्हाला मिळणार नाही म्हणजे नाही फक्त आपण लाडक्या बहिणींनो मागणी करतोय सरकारकडे की या लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांची पडताळणी झाली आता या लाडक्या बहिणींना पैसे द्या ही आपण मागणी करतोय पण ही जर सरकारने मागणी ऍक्सेप्ट केली नाही तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा लाभ भेटणार नाही हे लक्षात घ्या ना जून चे पैसे मिळतील ना जुलैचे मिळतील ना ऑगस्ट चे मिळतील पण या ठिकाणी मला थोडस छान वाटत आहे की बाबा काही बहिणी या अपात्र ठरल्या आणि काही बहिणींना पात्र केलं जून जुलै ऑगस्ट मध्ये त्या बहिणींच्या डोळ्यांमध्ये दुःख अश्रू होते पण सप्टेंबर सप्ताहांच्या जेव्हा अकाउंटला जमा झाला ते दुःख अश्रू आनंद अश्रू मध्ये कन्व्हर्ट झाले थोडस त्यांच्या शहरावर हास्य आलं तेच बघायला योग्य वाटतं म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे जर तुम्ही हे पैसे जर दिले तर तुम्हाला नक्कीच निवडणुकीमध्ये फायदा होईल अन्यथा तु, तुम्हाला निवडणुकीमध्ये पराभवाला समोर जावं लागेल हे सुद्धा मी या ठिकाणी सरकारकडला सांगू इच्छितो म्हणून सरकारने माझ्या लाडक्या बहिणींची जी मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी अन्यथा ई केवायसी ला सरकारची ई केवायसी हा सरकारची पडताळणी आणि सरकारला प्रभावाला पुढे जावं लागेल हे या ठिकाणी म्हणणं योग्य राहतील सर्वांनी हे काम करावे म्हणजे काय लाडक्या बहिणींनो प्रत्येक बहिणींनी ई के वाय सी करणं कंपल्सरी आहे इतक्याही बहिणी होत्या जेव्हा जो आकडा आलेला आहे समोर दोन कोटी एकसष्ट लाख इतक्या बहिणींनी ई के वाय सी करणं गरजेचं आहे वेबसाईट खूप सुरळीतपणे सुरू झालेली आहे वडील आणि पती जर नसेल तर अशा वेळेस तुम्ही कुटुंबातील कोणाची तरी एखाद्या व्यक्तीची इन्फॉर्मेशन ऍड करू शकता वडील नसेल पती नसेल तर आईची टाका आई नसेल तर भाऊ टाका भाऊ नसेल तर बहिणीची टाका याबद्दल सरकारने लवकरात लवकर एक सूचना किंवा अधिसूचना देऊन लाडक्या बहिणींच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या दूर करणं गरजेचं आहे मग सरकार म्हणत आहे सहा हजार बोनस का नाही बोनस भेटणार नाही आहे म्हणजे नाही आहे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बोनस भेटणार नाही आहे लाडक्या बणीनं जर कोणी म्हणत असेल बोनस भेटणार तर बोनस भेटणार नाही आहे सोळावा हप्ता भेटणार का तर याचंही उत्तर काय हे नाही म्हणजे नाही तर मग आम्हाला सोळावा भेटला नाही तर मग जून जुलै ऑगस्ट शे साडेचार हजार रुपये भेटणार का जुलै ऑगस्ट शे तीन हजार रुपये भेटणार का आणि ऑगस्ट शे पंधराशे रुपये भेटणार का तर आपण काय करतोय सरकारकडे मागणी करतोय आणि सरकारला आश्वासन देतोय की बाबा जर तुम्ही आमची जर मागण्या परिपूर्ण केल्या नाहीत तर तसंच सरकारने लाडक्या बहिणींची ई केवायसी के केली पडताळणी केली किंवा त्यांना अपात्र केलं तर सर माझ्या लाडक्या बहिणी सुद्धा सरकारची ई केवायसी पडताळणी आणि त्यांना अपात्र केल्याशिवाय राहणार नाही म्हणून सरकारने या मागण्या परिपूर्ण कराव्यात ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलाय त्यांना ऑक्टोबरचा हप्ता सोळा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा करावा आणि जे पंचेचाळीसशे तीन हजार आणि पंधराशे रुपये आहे हे सुद्धा जून जुलै ऑगस्टमध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांच्या अकाउंटला जमा कराव्या बरोबर जर सरकारने आपली मागणी ऐकली आणि इम्प्लिमेंट केली तर लाडक्या बहिणींनो तुमची दिवाळी का होईल गोड होईल अन्यथा जे पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले आहे सप्टेंबर महिन्याचे हे बस त्याच्यावरच तुम्हाला समाधान मानावं लागेल आणि सोळावा हप्ता आपल्याला मिळू शकतो का याचं उत्तर आहे दिवाळीच्या अगोदर मिळणार नाही म्हणजे नाही बरोबर आणि ते तुम्हाला ऑक्टोबरमध्येच मिळतील आता लाडक्या बहिणींना तुम्हाला एक मागणी करतो तर या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं म्हणजेच काय होईल की आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील सगळ्या कानाकोना कोपऱ्यापर्यंत पोहोचतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक डिस्ट्रिक्ट जातो प्रत्येक तालुका लेवलला जातो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जातो अशाच माध्यमातून हा व्हिडिओ सरकारी कर्मचारी किंवा सरकार सुद्धा बघू शकते आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या मागण्या परिपूर्ण होऊ शकते एवढंच म्हणू शकतो म्हणून लाडक्या बहिणींना ज्या बहिणींचा व्हिडिओला सपोर्ट असेल त्यांनी कमेंट बॉक्स मध्ये सपोर्ट आहे असं दाखवा त्यानंतर ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही आहे त्यांनी सप्टेंबर महिन्याचा हप्ता टाका की आम्हाला भेटला नाही म्हणजे आपल्याला एक नंबर माहिती पटेल किती बहिणींना कशा पद्धतीने कोणत्या ठिकाणी हप्ता भेटलेला नाही आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींना तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाका जेणेकरून एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मी तुमच्यासमोर पोहोचवू शकतो आता लाडक्या बहिणींनो इथे थांबतो आणि तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये तो पर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीनाथ